नगर नगर म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा आणि त्याचबरोबर सहकाराची जिथं पायामुळं रोवली तो जिल्हा म्हणजे नगर. नगरच्या प्रवरानगरमध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात पहिला आणि आशियातील सगळ्यात पहिला साखर कारखाना सुरू केला तो म्हणजे पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील. आणि त्या विठ्ठलराव विखे पाटील यांचे जे पुढची पिढी आहे ती देखील राजकारणात समाजकार्याच्या माध्यमातून असो किंवा बाकी कुठल्याही गोष्टींच्या माध्यमातून, त्यांच्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून असो, ते राजकारणात ॲक्टिवली ते राजकारणात राहिले. आणि या सगळ्यांचा जो परिणाम आहे तो तुम्ही आम्ही विखे पाटील घराण्यांचा असलेलं गेल्या मागच्या तीन चार पिढ्यांपासून असलेलं त्यांचं राजकारण हे तुम्ही आम्ही बघतो किंवा या सगळ्या जे त्यांच्या राजकारणाविषयीच्या गोष्टी आपण आपल्या वडीलधाऱ्यांकडनं किंवा बाकी लोकांकडनं ऐकतो. विखे पाटलांची त्यांच्या मतदारसंघात असलेला होल्ड, त्यांचं त्यांच्या मतदारसंघात असलेलं सहकाराच्या माध्यमातून पसरलेलं जाळं हे देखील तुम्ही आम्ही ऐकूनच आहे. पण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात बाळासाहेब थोरात हे देखील संगमनेरमधील सहकार महर्षी, त्यांचे आजोबा होते ते देखील सहकार महर्षी होते आणि या सगळ्या त्यांना देखील असलेला सहकाराचा वारसा आणि या सगळ्यातून विखे पाटील आणि थोरात हे जोपर्यंत काँग्रेसमध्ये होते तोपर्यंत त्यांनी एकमेकांच्या मतदारसंघात त्यांनी हस्तक्षेप केला नाही आणि त्यांच्यात हा झालेला एक सुप्त तह होता आणि ते एकमेकांच्या मतदारसंघात इंटरफेअर करत नव्हते. बट या विधानसभेच्या निवडणुकीत तसं राहिलं नाही. सुजय विखे यांनी स्वतः भाजपच्या वरिष्ठांकडं ते संगमनेरमधून Vidhansabha निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी कळवलं होतं, माध्यमांवर देखील ते बोलले होते. आणि सुजय विखे यांच्या विरुद्ध खासदारकीच्या टायमाला बाळासाहेब थोरात यांनी लंकेंना दिलेला पाठिंबा, या सगळ्या गोष्टींमुळं या दोन्ही कुटुंबांमधला जो वाद आहे तो चव्हाट्यावर आला आणि त्याची ठिणगी पेटली ती म्हणजे लोकसभेला सुजय विखे पाटील यांच्या खासदारकीला आणि त्याचं आगीत रूपांतर झालं ते म्हणजे विधानसभेला बाळासाहेब थोरात यांच्या पराभवानंतर. माध्यमांमध्ये असं बोललं जात आहे की बाळासाहेब थोरात यांच्या पराभवासाठी सुजय विखे यांनी आपली सगळी यंत्रणा शिर्डीपेक्षा जास्त त्यांनी लक्ष केंद्रित केलं होतं ते संगमनेरमध्ये. आणि संगमनेरमध्ये जे शिवसेनेच्या तिकिटावर जे आमदार म्हणून उभा होते त्यांना फारशी नसलेली राजकीय पार्श्वभूमी बट विखे पाटील यांचा मिळालेला त्यांना सपोर्ट, या सगळ्या गोष्टींमुळं बाळासाहेब थोरात यांना पाडण्यात सुजय विखेंना यश आलं. त्याचबरोबर नगरमध्ये कमळ फुलवण्यात, कमळ आणि शिवसेना म्हणजे महायुतीच्या जागा निवडून आणण्यात देखील सुजय विखे आणि विखे परिवाराचा मोठा हात असल्याचं बोललं जातं. धन्यवाद.